नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पालिका आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड़ यांची टिटवाळा येथील रुक्मिणीबाई प्लाझा प्रसूतीगृहात भेट. सदर प्रसूतीगृहात आवश्यक सुविधा पुरविण्याचे दिले निर्देश. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड़ यांनी काल महापालिकेच्या टिटवाळा पूर्व येथील रुक्मिणीबाई प्लाझा प्रसूतीगृहात भेट देऊन रुग्णालयाची पाहणी केली. सदर रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला व रुग्णांची विचारपूस केली. त्यावेळी रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधांबाबत रुग्णांनी समाधानकारक वक्तव्य केले. महापालिकेच्या सर्वसमावेशक आरक्षणाअंतर्गत उपलब्ध झालेल्या इमारतीमध्ये महिलांसाठी प्रसूतीगृह हे जून दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आले आहे. सदर प्रसूतीगृह एकूण पन्नास बेडचे असून संपूर्ण रुग्णालयात बाह्य संस्थेमार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून चालविण्यात येते. सदर रुग्णालयामध्ये प्रसूती विषयक सर्व सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. या ठिकाणी प्रयोगशाळा सुविधा तसेच सोनोग्राफी सुविधा या सेवा प्रसूतीच्या रुग्णांसाठी मोफत उपलब्ध आहे. जून दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत सदर रुग्णालयामध्ये एकूण सोळा हजार दोनशे एकोणपन्नास महिलांनी बाह्य रुग्ण विभागात दोन हजार दोनशे सात रुग्णांनी आंतररुग्ण आतापर्यंत सातशे पाच सामान्य प्रसूती तसेच दोनशे अकरा सिझेरियन द्वारा प्रसूती झाल्या आहेत. तसेच एकूण अठ्ठेचाळीस रुग्णांवर नसबंदी शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड़ यांनी पाहणी करतेवेळी रुग्णालयाबाहेर दिशादर्शक फलक लावणे, श्री गणेश मंदिरापासून रुग्णालयापर्यंत पथ दिव्यांची व्यवस्था करणे, महिला रुग्णांच्या सुविधेसाठी रुक्मिणी प्लाझा प्रसूतीगृहात चांगला रस्ता बनवणे व त्याचप्रमाणे रुग्णालयातून प्राप्त होणाऱ्या सुविधांबाबत अभिप्राय देण्याकरिता क्यू आर कोड लावणे निर्देश दिले आहे. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, परिमंडळ एक चे उपायुक्त प्रसाद बोरकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक शुक्ला, कार्यकारी अभियंता जगदीश कोर, घनश्याम नवगुळ. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.